आरक्षणाच्या मागणीसाठी गेल्या चौदा दिवसांपासून छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकात राजश्री उंबरे या आमरण उपोषण करतायत. दरम्यान आज सरकारचं शिष्टमंडळ त्यांच्या भेटीसाठी येणार आहे, ज्यात मंत्री दीपक केसरकर, पालकमंत्री अब्दुल सत्तार, संदीपान भुमरे यांचा समावेश असणार आहे. तर याबाबत राजश्री उंबरे यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांनी, आपण पाहूयात.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी संभाजीनगरच्या क्रांती चौकात राजश्री उंबरे यांचं उपोषण सुरू आहे आणि त्यांच्या उपोषणाचा आज चौदावा दिवस आहे. विशेष म्हणजे आज सरकारचं शिष्टमंडळ पहिल्यांदा पहिलं शिष्टमंडळ त्यांना भेटण्यासाठी येण्याची माहिती मिळत आहे. आपल्यासोबत राजश्री ताई आहे. ताई, काही बोलणं झालंय सरकारशी? काही शिष्टमंडळ आज येण्याची शक्यता आहे?
आमचे शिष्टमंडळाकडून सात लोक गेलेली होती, त्यामुळे मुख्यमंत्री साहेबांशी चर्चा झालेली आहे. आज त्यांचं शिष्टमंडळ चर्चा करण्यासाठी येणार आहे.
बरं, तुमच्या काय मा-, प्रमुख मागण्या असणार आहे शिष्टमंडळाकडे?
ज्या पहिल्यापासून आमच्या मागण्या राहिलेल्या आहेत की मराठवाड्यामध्ये हैदराबाद गॅझेटियर लागू करून कुणबी प्रमाणपत्र, शेतकरी, मजूर, कामगारांच्या मुलांना मोफत शिक्षण व ई डब्ल्यू एसमुळं ज्या मुलांचं नुकसान झालेलं आहे ते पूर्ववत करून देणे.
अ, नक्कीच, अ, त्यांना बोलणं देखील कठीण आहे, कारण, अ, उपोषणाचे चौदा दिवस झाले आहे, अ, तब्येत खालावत चालली आहे आणि अशात आता आज शिष्टमंडळ येणार आहे, अ, ज्यात दीपक केसरकर असतील किंवा सा-, संदीपान भुमरे असतील. त्यामुळे आता हे शिष्टमंडळ कधीपर्यंत येणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. सोबतच, अ, उपोषण करते आणि सरकारच्या शिष्टमंडळात नेमकी काय चर्चा होते हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे आणि हे उपोषण आज सोडवण्यासाठी सरकारकडून काही प्रयत्न केले जातात का हे देखील महत्त्वाचं असणार आहे. मात्र जोपर्यंत आपल्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत उपोषणावर ठाम राहणार असल्याचं, अ, अ, राजश्री उंबरे यांचं म्हणणं आहे आणि त्यांनी सरकारला सतरा तारखेचं अल्टिमेटम दिलं आहे. त्यामुळे सतरा तारखेला मुख्यमंत्री येणार आहे आणि त्यापूर्वी हे उपोषण, अ, जे आहे तर कसं मार्ग लावले जाईल यासाठी सरकार प्रयत्न करत आहे आणि त्याचीच सुरुवात आजच्या शिष्टमंडळापासून होणार आहे. त्यामुळे आजचं शिष्टमंडळाची भेट महत्त्वाची समजली जाते. व्हिडिओ जर्नलिस्ट कपिल जाधवसह Mohsin Shaikh, N D T V, Chhatrapati Sambhajinagar.